तरुण मंडळी वारकरी संप्रदायावरती प्रेम करणारी आहात आणि माझ्या भावंडाला एकच अगदी या कथेतून कीर्तनातून एकच सांगायचं आहे फक्त. katha कीर्तन दरवर्षी तुम्ही श्रवण करता आहात आणि सर्व माता पित्यांना सुद्धा पहा, एखाद्या मुलाला शिकण्यासाठी जर तुम्ही कॉलेजमध्ये टाकलं ना, अगदी त्या मुलांकडून स्वप्न पाहतात. मुलगा सुद्धा खूप अभ्यास करतो, कुठेतरी जॉब भेटेल, नोकरी भेटेल, मला इंजिनियर व्हायचे म्हणून तो मुलगा अगदी कित्येक लाखो पैसा खर्च तुम्ही करता ते लेकरासाठी. पण तोच मुलगा जर पुणे या सिटीमध्ये जर नोकरी करण्यासाठी गेला ना, इंजिनियर म्हणून जर जेव्हा तो नोकरी करतोय, जॉब करतोय, आजपर्यंत कित्येक लाखांना पैसा त्याच्या खर्चासाठी, त्याच्या शिक्षणासाठी तुम्ही खर्च केलेला आहे. पण त्याच मुलाला जर विचार केला ना आपण, तिथे ड्युटीला असताना 25, 30 ते 35 हजार रुपये पगार राहतो पहा. आज विचार केला तर त्यांच्या हाताखाली काम करणाऱ्या लोकांना जास्त पगार आहे, पण अगदी टॉर्चर केलं जातं. लोक अगदी बोलतात, जे त्यांचा बॉस असेल, मॅनेजर असतील ते बोलतात, काम कमी टॉर्चर जास्त केलं जातं. कित्येक प्रकरण आपल्याला ऐकायला भेटतात. अगदी पुणे नगरीमध्ये, पुण्यामध्ये गेल्याच्या नंतर कित्येक प्रकरण ऐकायला भेटतात. मुलगा इंजिनियर आहे, 50-50 हजार रुपये पगार आहे, आई वडिलांना वाटतं हा मुलगा आम्हाला पैसे पाठवाल, प्रत्येक जण त्याच्याकडून स्वप्न पाहतोय आणि तोच मुलगा तिकडे नोकरीसाठी असल्यावर काम कमी टॉर्चर जास्त केलं जातं म्हणून स्वतः आत्महत्या करून कित्येक मुलं जीव देत आहेत पहा. माझ्या भावंडाला एकच सांगायचं आहे, लोकांच्या हाताखाली काम करण्यापेक्षा स्वतः शेती करून स्वतः मालक बना. लोकांची चाकरी करण्यात काही अर्थ नाही. 5 एकर शेती असू द्या, पण त्या 5 एकर शेतीमध्ये आज विचार केला लाखानं पैसा आहे. अगदी भारतामध्ये 2-3 नंबर का 1 नंबर श्रीमंत माणसाला सुद्धा 10-10 लोक आहेत भाकर वाढण्यासाठी, जेवण वाढण्यासाठी, पण शेवटी खावे लागते ती भाकरीच. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, तिकडे 30,000 पगार असेल आणि इकडे फक्त महिन्यातून तुम्ही जास्त नाही 5 ते 10 हजार महिन्याला शेतीतून जरी तुम्ही तेवढे जरी कमवले ना, आयुष्यभर आनंदानं स्वतःच्या आईवडिलाच्या सोबत राहाल. तुमच्यामुळे तुमच्या आईवडील 10-5 वर्ष जास्त जगतील आणि तुमचं नातं हे कुटुंब एकत्रित राहील. दुसऱ्याची चाकरी करण्यात काही अर्थ नाहीये. आपण शेती अहो 2 एकर 1 एकर शेती आहे, शेतकऱ्याने मजुरी नाही केली, काम नाही, शेवटची पिढी आता काम करणारी, कारण लोक पोरी देणार ना, नोकरी असू द्या 30-35 हजार पगार, लोक नोकरदाराला वाटतं पोरी देतील. शेतकऱ्याकडे 50 एकर शेती पण तरी शेती करायला पोरगी नको वाटतं. भविष्यामध्ये पहा शेतकऱ्याचे दिवस आहो, कोरोनाच्या काळात सगळं शिकवलं आपल्याला, सगळ्या गोष्टी बंद पडल्या, कित्येक लोकांना उपवाशी मरावं लागतं, पण एवढ्या मोठ्या महामारीमध्ये सुद्धा आनंदानं जीवन जगणारा फक्त आपला शेतकरी बळीराजा होता पहा. सगळ्यात मोठे उपकार शेतकऱ्याचे आहेत, म्हणून माझ्या भावंडाला विनंती आहे, लोकांची चाकरी करण्यापेक्षा स्वतःच्या पायावरती उभे राहा. 2 एकर शेती असू द्या, 1 एकर असू द्या, किती कोणी टॉर्चर करण्यापेक्षा आणि कोणाच्या हाताखाली चाकरी करण्यापेक्षा स्वतःच्या शेतीत सोन्यासारखी शेती करा आणि स्वतः मालक बनून राहा. कायम तुमची किंमत राहील, तुमची प्रतिष्ठा राहील, गावात तुमचं चांगलं नाव राहील आणि तुमचे आईवडील तुम्हाला 10-5 वर्ष जास्त दिवस जगलेले पाहायला भेटतील. एवढंच फक्त. बाकी सर्व असतील तरुण मंडळी, गाड्या जरा हळू चालवत जा. आम्ही रस्त्यानं पाहतो, आजूबाजूला सुद्धा पाहत नाहीत पोरं. एकदा तुम्ही या जगातून निघून झाला, आईचं लहान लेकरू जर निघून गेलं तर आयुष्यभर ते दुःख विसरत नाहीये. लग्नाला आलेल्या वयाचं पोरग जर कायमचं या जगातून निघून जात असेल ना, ती आई आणि तो बाप जिवंत असून सुद्धा मेल्यात जमा असतात. पहा, फक्त तेवढंच केलं तरी भरपूर. आई वडील आहेत आपले, त्यांना आपल्याला आनंदात पाहायचंय आणि त्यांचा शेवट आपल्याला करायचा आहे उद्देशानं प्रत्येकानं जीवन जगलं पाहिजे. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, मुलींना सुद्धा चांगले संस्कार द्या. बाकी सर्व गावाचं करावं तेवढं कौतुक कमी.